पालिकेच्या अधिकारी या ठिकाणी यांचं आगमन आहे मी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो सहाय्यक आयुक्त चंदन सिवे साहेब या ठिकाणी भेट देत आहेत दे दे त्याचप्रमाणे इतर सर्व अधिकारी यांचं आगमन या ठिकाणी झालंय अतिरिक्त आयुक्त सन्मान्य सुधाकर शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे या सर्व मंडळींचं या ठिकाणी नागरिकांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होत आहे गेले दीड महिना मुंबईमध्ये सखोल असं स्वच्छता अभियान या परिसरामध्ये संपूर्ण मुंबई शहरात राबवलं गेलं आहे पश्चिम उपनगर पूर्व उपनगर शहर या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती मुंबई स्वच्छ करण्याचा संकल्प साहेबांनी घेतलाय आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये सर्व मान्यवर आयुक्त आणखीन अतिरिक्त आयुक्त आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा अतिशय शानदार कार्यक्रम होत आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून ही सर्व मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून शिंदे साहेबांचं अभियान स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी काम का जीव लावून काम करतायत त्यांच्या या कार्यक्रमामध्ये इंडियन एअरफोर्सचे निवृत्त अधिकारी सुद्धा या ठिकाणी सहभागी झाले आहेत मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो समाजातले वेगवेगळे घटक एनजीओ नागरिक सकाळी येणारे फिरणार फिरण्यासाठी येणारे मुंबईकर ही सर्वच मंडळी शिंदे साहेबांच्या या मोहिमेला पाठिंबा देत आहेत आणि शिंदे साहेबांचं अभिनंदन करतायत एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वच्छता राबवणारा महाराष्ट्र राज्याचा हा पहिला मुख्यमंत्री आहे की ज्यांनी संपूर्ण मुंबई शहर स्वच्छ करण्याचा विडा उचललेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज या मरीन ड्राइव्हच्या परिसरामध्ये साहेब स्वतः आलेत संपूर्ण यंत्रणा इकडे राबवतायत आणि ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सखोल असं स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवून मुंबईकरांचं जीवन सुसह्य करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालवले आहेत या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो माननीय साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण गेले अनेक महिने गेले दीड ते दोन महिने न थांबता न न थकता हे सर्व अभियान स्वतः जातीने हजर राहून राबवत आहात आणि कार्यकर्त्यांचं कर्मचाऱ्यांचं कामगारांचं सुद्धा मनोबल त्याच्या वेळी वाढते आणि अतिरिक्त आयुक्त आयुक्त ही सर्वच मंडळी आपल्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन मुंबई शहर स्वच्छ करण्यासाठी मुंबई सुंदर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतायत ही अतिशय स्वागतार्थ बाब आहे पूर्वी मुंबई शहर ब्रिटिशांच्या काळात धुतलं जात होत आम्ही कधी बघितलं नाही की शहर स्वच्छ करताना पाण्याचा वापर केला जात होतो फक्त झाडू काढली की काम संपलं परंतु आता शिंदे साहेबांनी नवीन संकल्प मांडली आहे की या ठिकाणी सर्व कचरा काढल्यानंतर पाण्याने धुवायचं आणि महानगरपालिका आयुक्तांनी एक हजार किलोमीटरचे रस्ते दररोज संकल्प या ठिकाणी सुरु केलाय त्याचाच एक भाग म्हणून या संपूर्ण या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये स्वच्छता अभियान सुरू आहे पाण्याने मुंबई शहराचे पदपद रस्ते कार्यक्रम केलेला आहे आणि मुंबई शहर एक वेगळ्या प्रकारची स्वच्छता मोठ्या प्रमाणात राबवण्याचा संकल्प नुसतं करून बसलेला आहेत तो संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत दर आठवड्याला न चुकता हा हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवतात सकाळी सात वाजल्यापासून सर्व ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं आगमन असते आणि नंतर ही मोहीम सुरू होते आता आपल्याचं सर्वांचा भाग्य आहे की आज या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याबरोबर संपूर्ण महानगरपालिकेची यंत्रणा आहे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी कर... कामगार या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली de लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं नागरिक आणि सर्व बंधुभींच्या वतीने सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं सा मनपूर्वक स्वागत करतो त्या ठिकाणी त्यांच्या समवेत डॉक्टर इकबाल सिंग चहल त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त मॅडम अश्विनी जोशी त्याचप्रमाणे डॉक्टर सुधाकर शिंदे साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो सर्वांना विनंती करतो तेंचा, तेंचा की आपण या ठिकाणी त्यांचं त्यांच्या समोर व्यासपीठावरती आसन धारण करावं या ठिकाणी इंडियन एअरफोर्सचे निवृत्त अधिकारी पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी आले आहेत या अभिनव मोहिमेचं त्यांनी सर्वच मंडळीने मोठ्या प्रमाणावर कौतुक केलं आहे साहेबांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मुख्यमंत्र्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं मी या ठिकाणी मी या ठिकाणी विनंती करतो डॉक्टर चहल साहेबांना की त्यांनी मुख्यमंत्र्यांचं उद्घाटन स्वागत करावं समारंभ नको म्हणाले साहेब साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील आपल्याला काम करायचं आहे त्याप्रमाणे स्वागत वगैरे हो नको आणि मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईमध्ये गेले महिनाभरापासून आपण सुरू केलेलं आहे स्वच्छ भा मुंबई अभियान आणि हे याच्यामध्ये आपण पाहतोय की मेन रोड आहेत आतले अंतर्गत रस्ते आहेत गल्लीबोळातले रस्ते आहेत गटारं आहेत त्या एरियामध्ये येणारे नाले आहेत त्याचबरोबर पब्लिक टॉयलेट्स आहेत त्याचबरोबर मेडियन आहेत सगळे आजूबाजूचा जो काही राडारोडा जो कचरा डेब्रिज माती हे सगळं याच्यामधून साफ करून डीप क्लीन ड्राईव्ह हा आपण सुरू केला याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय फक्त महापालिकेचे कर्मचारी नाही तर त्याच्यामध्ये नागरिक एन जी ओ शाळेतली मुलं कॉलेजची मुलं सगळे इन्वॉल्व या ठिकाणी झालेत विविध संस्था या ठिकाणी आलेल्या आहेत आणि म्हणून आज आपण जसं विकसित भारत अभियान हे संकल्पना जी आदरणीय मोदी साहेबांची आहे त्यांनी स्वच्छ भारत अभियान दोन हजार पंधराला सुरू केलं आणि त्यावेळेदेखील देखील अनेक लोकांनी म्हटलं हे काय आहे हे फक्त फोटो काढायचं काम आहे फोटो सेशन आहे जेव्हा मोदी साहेबांनी स्वतः झाडू हातामध्ये घेतली आणि तेव्हा संपूर्ण भारताला आज त्याचं महत्त्व पटलेलं आहे स्वच्छता हा प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत विषय आहे आणि त्यामुळे ही मुंबई आपले आंतरराष्ट्रीय शहर आहे हे याच्यामध्ये देशातले नाही जगभरातले लोक येतात आणि म्हणून त्यांना अपेक्षित असलेली मुंबई आपण स्वच्छ करतो आहे सुंदर करतो आहे गेल्या अनेक वर्षाची साचलेली घाण आहे ती देखील आपल्याला साफ करायची आहे समज तुम्हाला काय करतो आपण की याला बरेच वर्षापासून हे सगळं साचलेलं आहे ते डीप क्लीन ड्राईव्ह म्हणून त्याला नाव ठेवलेलं आहे आपण एकदम डीपली जाऊन पूर्ण सफाई करायची आहे आणि ती सफाई आपली सुरू आहे याच्यामध्ये जे हवेतलं प्रदूषण कमी करायचं आहे आता मला सांगायला आपल्याला अभिमान वाटतो मला आताच आयुक्त चहल यांनी आकडे दाखवले आज पवईमध्ये ऐंशी आहे बोरिवलीमध्ये नव्वद आहे काही ठिकाणी शंभर आहे म्हणजे दोनशेच्या खाली आपल्याला पाहिजे साडेतीनशेहून खाली आलेलं आहे हळूहळू आपण पूर्ण मुंबईचं पोल्युशन कमी करतोय तिकडे बिकेशी बांद्रामध्ये थोडं वाढलेलं आहे ते पण आपण कमी करू आणि संपूर्ण महाराष्ट्र आपलं मुंबईमध्ये हे जे पोल्युशन आहे एअर पोल्युशन ते एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो आपण या ठिकाणी अगदी नॉर्मलवर आणू त्यासाठी अशा प्रकारच्या गाड्या त्यांनी पाणी मारलं जातं धूळ काढली जाते त्याचबरोबर ज्यांची जे प्रकल्प सुरू आहेत मेट्रो एम एम आर डी आहे इतर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत त्यांना देखील सेफ्टीच्या दृष्टीने सगळा त्यांची साईड कवर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर वरती धूळ येणार नाही डेब्रिज माती रस्त्यावर पडणार नाही याच्या सक्त सूचना महापालिकेने संबंधितांना दिलेल्या आहेत त्यामुळे हे जे काही हवेतलं प्रदूषण जे आहे प्रदूषण कमी करण्यासाठी आज पूर्ण टीम कामाला लागलेली आहे आणि मला वाटतं याचा मोठा परिणाम येणाऱ्या काही दिवसामध्ये होईल आज आपण पाहतोय की हा चौपाटीचा फुटपाथ आहे आता इथला जिम्मेदार कोण आहे वॉर्ड ऑफिसर चंदन शिवेकुट आहेत तर ते अधिकाऱ्यांनी ताबडतोब आम्ही गेल्यानंतर त्यांना दिलेला जो तीन किलोमीटरचा पट्टा आहे तो साफ करायचा आहे त्याच्या पुढे ज्याची जबाबदारी आहे त्यांनी तीन किलोमीटरचा सा पट्टा साफ करायचा आहे नंतर आम्ही चेल बारा वाजता वापस इकडे रिटर्न येणार आहे आपण बरोबर आणि स्वच्छ झालंय की नाही ते आम्ही येताना बघू तुम्हाला जे जिम्मेदारी तीन किलोमीटरची दिलेली आहे ती तुम्ही आता बरोबर साफ करा झाडू मारा ब्रश मारा आणि पाणी मारून स्वच्छ करा या कारण इथून खूप मोठ्या प्रमाणावर लोक येत असतात आणि महापालिका कर्मचाऱ्यांना आपण हेही सांगितलंय की ज्याच्यावर सकाळी मॉर्निंग वॉकला लोक येतात तो त्यांचा वॉक सुरू व्हायच्या आधी आपली झाडू मारून झाली पाहिजे तर धूळ आणि माती कचरा त्यांना त्याचा त्रास होणार नाही अशा प्रकारचं बारीक लक्ष आपण ठेवून काम करतोय आणि म्हणूनच या मुंबई जे स्वच्छ अभियान आहे डीप क्लीन ड्राईव्ह हे हळूहळू आपण एकेका शहरात करतोय मीरा भाईंदरमध्ये झालं ठाण्यात सुरू झालं भिवंडीत सुरू झालं कल्याण डोंबुलीमध्ये झालं हे असं एक एक, -एक, -एक पनवेलमध्ये सुरू झालं हे असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आपलं डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होईल आणि अख्खा स्वच्छ महाराष्ट्र माझा अशी संकल्पना जी आहे ती आपण राबवतोय शेवटी स्वच्छता हा प्रत्येकाचा जिवाळ्याचा विषय आहे स्वच्छता असेल तर आरोग्य आहे आणि म्हणून आपल्या आजूबाजूचा परिसर जसं घर आपण स्वच्छ करतो तसं आपला परिसर आपण स्वच्छ करू आपला विभाग आपण स्वच्छ करू आपलं शहर आपण स्वच्छ करू आपलं राज्य आपण स्वच्छ करू आणि म्हणूनच हे असं टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यामध्ये हे डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे आपण प्रभावीपणे राबवतोय यासाठी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी मेकॅनाईज पद्धतीने मशिनरी देखील या ठिकाणी येत आहेत या ठिकाणी फॉगर पण आहेत ते हवेमध्ये पाणी मारतात आणि हवेतले धुलीकन खाली सेटल करून खाली आणतात त्याचबरोबर डीप क्लीन ड्राईव्हमध्ये गटारासाठी चोकअपसाठी आपली जेटिंग मशीन आहे त्याचबरोबर तिथे फवारणी आहे मच्छर आहे डास आहे तिथे फवारणीचंही काम सुरू आहे त्या ज्या ज्या भागामध्ये म्हणजे एका भागात मोठ्या एरियामध्ये इतर ठिकाणची मॅनपॉवर मोबिलाइज करायची आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मॅनपॉवर मशिनरी आली की त्याचा इम्पॅक्ट दिसतो अगदी स्वच्छ झाडून साफ अगदी घरात साफसफाई होते तशी आपल्या परिसराची साफसफाई होते आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी जास्तीचा कचराही पडत नाही जिथं कचरा नाही तिथे लोक कचराही टाकत नाहीत त्यामुळे आपण स्वच्छता जे मी बऱ्याच ठिकाणी फिरतो मी आयुक्तांना सांगितलंय आपण नुसते मेन रोड करून नाही चालणार आपल्याला अंतर्गत रस्ते पण केले पाहिजे प्रत्येक एरियातले अंतर्गत रस्ते गल्ल्या हे स्वच्छ ज्या दिवशी होईल पब्लिक टॉयलेट पण पाच ते सहा वेळा चालू स्वच्छ झाले पाहिजे आणि म्हणून आपण बघा पब्लिक टॉयलेट स्वच्छ झाले पाहिजे टाळ्या वाजवतात आणि म्हणून म्हणून यामध्ये आम्ही जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्याशी नेहमी बोलतो मी बाबा काय प्रॉब्लेम आहे तर त्यांचा राहण्याच्या दोन सोसायट्या होत्या गौतम नगर आणि कासरवाडी इथं मी स्वतः गेलो आता तिथं पूर्णपणे फाईव्ह स्टार एम्युनिटी दिलेली आहे चांगले रस्त्यांचं काम सुरू आहे पब्लिक टॉयलेट फाईव्ह स्टार सुरू आहेत मुलांना अभ्यासिका एअर कंडिशन आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण केला आहे ज्येष्ठांना बसण्यासाठी तिथं जागा केली आहे कारण स्वच्छता कर्मचारी रस्त्यावर आपली आरोग्य मुंबईकरांचं चांगलं ठेवण्यासाठी स्वच्छता मय स्वच्छ करत असतो पण त्याला घरची चिंता असता कामा नाही आणि म्हणून चहल साहेबांना मी सांगितलंय ज्या कामगार वसाहती अठ्ठेचाळीस आहेत ज्या कॉलनी अठ्ठेचाळीस आहेत त्या सगळ्या जसं दोन कॉलनी आपण करतोय तशाच प्रकारचा पॅटर्न सगळीकडे वापरा आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कॉलनीस एकदम स्वच्छ करा तिथे सुविधा द्या आणि म्हणून मी नेहमी सांगतो मुंबई स्वच्छ कोण करतो सफाई कर्मचारी सुंदर कोण ठेवतो ते सगळे सफाई कर्मचारी मग मुंबईचा खरा हिरो कोण आहे मुंबईचा खरा हिरो पण सफाई कामगारच आहे आणि म्हणून तुमच्या पाठीशी आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे पण तुमच्याकडून मला कामाची अपेक्षा आहे आज मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे मुंबईत आल्यानंतर लोकांना वाटलं पाहिजे मुंबई बदलती आहे मुंबई स्वच्छ होती आहे मुंबई सुंदर होती आहे मुंबई हिरवीगार होती आहे मुंबई प्रदूषण मुक्त होती आहे आणि त्याच्यावर आपण काम करा आणि त्याचबरोबर या सगळ्या आपण एक, एक एक करून हा पॅटर्न सगळीकडे राबवतोय आणि म्हणून मी तुम्हाला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण पन। मुंबईमध्ये किती दोनशे ठिकाणी झाले दो, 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 दो। आता वाढवायचे अजून आणि मुंबईतले यानंतर आपण या मुंबईमध्ये जिथे बघा आपल्या पोलिसांनी पण ड्रग पकडले भरपूर आपल्याला ड्रग फ्री मुंबई पण करायची आहे मुंबईमधले सगळे ड्रग माफिया जे आहेत यांना संपवून टाकायचे आहे आणि म्हणून मी पोलिस आयुक्तांना सांगितलं जिथे जिथे ड्रग विक्री करतात शाळा कॉलेज आजूबाजूचे हॉटेल टपऱ्या सगळ्या बुलडोजरनी तोडून टाका कारण आपल्याला ड्रग फ्री मुंबई हे आपलं जे मुलांचं आयुष्य जे आहे ते वाचवायचं आहे आणि म्हणून एक एक करून आपण आपला टप्पा पुढे नेतोय पूर्णपणे मुंबईतले आता कोस्टल रोड एकतीस जानेवारीला सुरू होईल आता एम टी एच एलला आम्ही चाललोय तो बारा जानेवारीला खुला होईल तुम्हाला आता मुंबई ते जर जा रायगडला जायचं आहे दोन घंटे दोन तास लागतील आता हा एम टी एच एल बावीस किलोमीटरचा सुरू होईल बाराला तुम्ही फक्त पंधरा मिनिटात जाणार म्हणजे मुंबई ठाणे नवी मुंबई आणि रायगड तिथून तुम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे मिळेल तिथून मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे मिळेल वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर कनेक्ट होईल हे सगळं जे करतो आहे आपण हे विकासाचे प्रकल्प आहेत आणि म्हणून हा मुंबईतला हा जो कोस्टल रोड आहे तो वरळीपर्यंत न थांबता तो वरळी आणि बांद्रा वर्सोवा वर्सोवा टू विरार असा आपण करतोय पूर्णपणे त्यामुळे विरार मध्ये तुम्हाला जायचं असेल इथून तर किती तीन तास लागतील आता जर हा झाला म्हणजे होईल आपण अर्ध्या तासामध्ये पोचाल म्हणजे बघा हे सगळं जे थांबलेलं काम आहे हे तुंबवलेलं काम आहे हे बंद पाडलेलं काम आहे हे मेट्रो इथे अश्विनी जोशी आहेत अश्विनी भिडे कुठे गेल्यात त्याही आहेत आणि तुम्हाला सांगतो ही सर्व कामं जी आहेत आधीच या लोकांनी बंद पाडली होती आपलं सरकार आल्यानंतर तात्काळ ती चालू केली त्याला वेग दिला गतिमान का पद्धतीने आपण काम करतोय आपल्याकडे दुसरं काही नाही आपण लोकांना सुविधा देणं हा एक एकच उद्देश आपण ठेवलेला आहे आणि म्हणून सफाई कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो आपले एक्स सर्विसमन आहेत त्याही आठ मोहिमेमध्ये सहभागी झाले त्यांचंही मनापासून अभिनंदन शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि ही ही योजना जी आहे डीप क्लीन ड्राईव्ह फक्त मुख्यमंत्र्याची नाही फक्त मुंबई महापालिकेची नाही फक्त सरकारची नाही तर ही ही जी काय डीप क्लीन ड्राईव्ह ही मोहीम जी आहे ही आपल्या सगळ्या लोकांची आहे नागरिकांची आहे ही एक चळवळ निर्माण करायची आपल्याला आणि एक चळवळीतून संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र स्वच्छ सुंदर आणि निरोगी करायचंय धन्यवाद शिंदे साहेब आप आगे बोलो